कितीतरी वेळा सांगायचं, वैतागलो, अक्षरशः वैतागलो आम्ही. हा, आणि किती सांगायचं असतं, कवर सांगायचं असतं. माणूस गेल्या गेल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? जाग जागे कधी होणार आहे?
आम्ही राहत असलेली घरे ही दहा पंधरा वर्षापासून मोडकळीस आलेली आहेत आणि तरीही महापालिका आयुक्त किंवा कुठलंच प्रशासन आमची दखल घेत नाहीये. इतकी वर्ष आम्ही आमचा सगळा चतुर्थ श्रेणीचा कामगार भाडी भरतोय, पण ह्या खोल्यांसाठीचा आम्हाला आमच्या मागणीचा जो न्याय आहे तो आम्हाला देत नाहीत. या उलट आमचं जे मोकळं खेळण्याचं ग्राउंड होतं त्यात आयुक्तांनी, तिथल्या स्थानिक नगरसेवकांनी ठराव करून काही इतर कामगारांना जागा विकत देऊन त्यांच्या आज सोसायट्या उभ्या आहेत तिथं, पण आमचं आमचं कोणी दखल घेत नाहीये. आता आम्हाला असं वाटतं आम्ही सगळे चतुर्थ श्रेणी कामगार आहोत यामुळे दखल घेत नाही का तिथला सर्व समाज दलित आहे यामुळे दखल घेत नाही. तर आता आम्ही सगळ्यांनी एकजुटीने ठरवलंय, येत्या अण्णाभाऊ साठे जयंतीला अण्णाभाऊंच्या म्हणण्याप्रमाणे जगबदल घालून घावं सांगून गेले आम्हा भीमराव, याच वाक्याप्रमाणे सगळ्यांनी एक होऊन महापालिकेचे आयुक्त असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील यांच्या समोर जोरदार निदर्शनं करायची आणि आमचं म्हणणं म्हणणं मांडायचंय समोर आम्हाला.
काय मागणी तुमची काही? मुळात मागणी काय?
आमची मुख्य मागणी जी आहे ते आमचे कामगार गेली साठ वर्ष राहत्या घराचं भाडं भरतात आहे. पंच्याण्णव साली आमचं आमच्या प्रत्येक बिल्डिंगच्या सोसायट्या झालेल्या आहेत आणि तरी तरी आमची ज्या राहती घरं आहेत ती नावावर होत नाहीयेत, आमची भाडी बंद होत नाहीयेत. तर हीच अपेक्षा आहे आमची मूळ मूळ मूळमध्ये आमची पहिली भाडी बंद व्हावी मुळात, आणि ही जी जागा आहे ती महापालिकेने आम्हाला जशी इतर सोसायट्यांना दिली त्या ठरावाप्रमाणे आम्हाला उपलब्ध करून द्यावी.
आज गेल्या तीस वर्षापासून आम्ही सातत्याने पुणे महानगरपालिकांच्या बरोबर संघर्ष करतोय. कशासाठी? ते आम्ही पुणे महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी जे आहेत त्यांना एवढ्या वर्षापासून काम करून एवढ्या वर्षापासून भाडं भरत भरत आतापर्यंत आलेले आहेत. मालकी हक्काचं आम्हाला घर मिळावं म्हणून आम्ही त्यांना वारंवार अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर स्टँडिंग कमिटीचा ठराव झालेला आहे तर की यांचं भाडं बंद करण्यात यावं. स्टँडिंग कमिटीचा ठराव झालेला आहे की यांना मालकी हक्काने या सदनिका देण्यात यावे. हे सगळं असताना नंतरच्या निवडणुका झाल्यानंतर त्या नव निवडणुका झाल्यानंतर त्या निवडणुकीच्या माध्यमातून जे दुसरे कोणी सत्ताधारी पक्षाची लोक जी त्या ठिकाणी बसल्यानंतर आमचं ते प्रकार त्यांनी थांबवण्यात आलेला आहे. थांबवण्यात आल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांनी मंत्रालयामध्ये पण असे अर्ज केलेले आहेत की आम्हाला आमचा ठराव द्या. पण त्यांनी सुशीलकुमार शिंदेचा जो ठराव केलेला आहे की पंचवीस वर्ष ज्या सफाई कर्मचाऱ्यांनी जी सातत्याने काम केलेलं आहे अशा सेवकांना ही सदनिका मोफत देण्यात यावी असा तो ठराव झालेला आहे. दिल्ली गव्हर्नमेंटचा झालेला आहे, महाराष्ट्र शासनाचा झालेला आहे, आमच्या पुणे महानगरपालिका झाले. मग हे देणार तरी आहे केव्हा? आमच्या PMC कॉलनीतले सफाई कर्मचाऱ्यांचे मरण झाल्यानंतर देणार आहेत का? एक एक इमारत खाली पडल्यानंतर देणार आहेत का? त्यांचे केव्हा डोळे उघडणार आहेत आहे? आता आमच्या तिथे त्या जवळजवळ चार पिढ्या झालेल्या आहेत. त्या त्या चार पिढ्याच्या माध्यमातून आतापर्यंत आमचं कुठलंही काम झालेलं नाहीये. हे करोडो रुपयाचे टेंडर काढतात दुरुस्ती करण्यासाठी, दुरुस्ती करतात की वर्षभरामध्ये दहा दहा ठिकाणी तेच प्रकार असतो. तरी कृपया करून आमच्या पुणे महानगरपालिकेच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या मालकी हक्काची जी घरं आणि आम्हाला आमच्या बांधकाम करण्यासाठी एक संधी देण्यात यावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
निर्मला रमेश पवार. माझी एवढी विनंती आहे, आमची कॉलनीची मी मंत्रालयात गेलेले, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी ते माझ्यावर लक्ष दिले नाही. ते माझे आमचे आहे ना कॉलनीमध्ये जे जे आहे ना त्याच्यासाठी मी अर्ज टाकून आली तिकडे, शिक्का सही पण आहे माझ्याकडं. ते लोकांनी काय ऐकले नाही. शिंदे साहेबांनी आणि फडणवीसनी माझी विनंती सुनावी बस.
दोन मिनिट. सुजाता सोनवणे की अ, एवढी विनंती आहे ना की अ, भरपूर असं नाही का म्हणजे आ, कधीही पडू शकते आणि कुणीतरी माणूस जाईल पण असं एवढी बिल्डिंग झाली ना की शक्यतो कधी बघा आता हे हे जर ह्या वर्षी जरी लक्ष लक्ष द्यायना कुणी, का नाही देत हे तर हे पण सांगा ना तुम्ही आम्हाला प्रश्न की तुम्ही का लक्ष देत नाही, की आ- आमची तर इच्छा आहे, आम्ही आहो गरीब कामगार आहे. हा आज सकाळी पहाटे उठून आम्हाला कामा कामावरती जायचं असतं. हा आणि पाणी पण वेळेवर नाही, टाक्या फुटलेल्या आहेत, अख्ख्या टाक्या फुटलेल्या आहेत, पाणी आणि किडे पडलेले आहेत हो त्याच्यामध्ये टाकेमध्ये, आणि पाठीमागून सगळे फुटलेले, असं पाणी गळते टाकीतून, तरी कुणी लक्ष द्यायना. आता सांगायचं कुणाला, का का तुम्ही लक्ष देत नाही, का तुम्ही बोलत नाही? आम्ही जरी सांग.